Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला कांस्य पदक मिळवून देणारा नेमबाज स्वप्नील कुसाळे याचं कावळा नाका या ठिकाणी आगमन झालं. यावेळेस खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील, आमदार राजेश पाटील, जयंत आसगावकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, कोल्हापुरातील क्रीडाप्रेमी आणि जिल्हा प्रशासनानं स्वप्नीलचं ढोल ताशांच्या गजरात भव्य स्वागत केलं. करवीर संस्थापिका छत्रपती महाराणी ताराराणी यांच्या पुतळ्याला स्वप्नीलनं पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. स्वप्नीलच्या स्वागतासाठी कावळा नाका या ठिकाणी क्रीडाप्रेमींनी मोठी गर्दी केली. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं 50 मीटर रायफल शूटिंग स्पर्धेमध्ये भारताला कांस्य पदक मिळवून दिलं. स्वप्नीलने देशाला कांस्य पदक मिळवून देत महाराष्ट्राचा 72 वर्षांचा पदकांचा दुष्काळ संपवला. स्वप्नीलने ऑलिम्पिक स्पर्धेत मिळवलेल्या या यशाचं कौतुक करण्यासाठी कोल्हापूरची क्रीडानगरी सज्ज होती. नेमबाज स्वप्नील याचं खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार सतेज पाटील, आमदार ऋतुराज पाटील, आमदार राजेश पाटील, आमदार जयंत आसगावकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी स्वागत केलं. ढोल ताशांच्या गजरात कोल्हापूरच्या क्रीडाप्रेमींनी आणि जिल्हा प्रशासनानं स्वप्नीलवर पुष्पवृष्टी केली. त्याचबरोबर हेलिकॉप्टरमधूनही पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळेस क्रीडाप्रेमींनी स्वप्नीलच्या विजयाच्या दिलेल्या घोषणांनी कावळा नाका परिसर दुमदुमून गेला. स्वप्नीलने करवीर संस्थापिका महाराणी ताराराणी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. त्यानंतर स्वप्नीलचे आई वडील आणि प्रशिक्षकांनी क्रीडाप्रेमींकडून शुभेच्छा स्वीकारल्या. स्वप्नीलची उघड्या जीपमधून ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीला सुरुवात झाली. या मिरवणुकीत वालावलकर हायस्कूल, मुक्त सैनिक वसाहत या ठिकाणी 200 शालेय मुलींच्या झांज पथकानं मिरवणुकीची शोभा आणखीनच वाढवली. स्वागतासाठी दुतर्फा उभ्या असलेल्या शालेय मुलांच्या हाती ऑलिम्पिक स्पर्धेत कांस्य पदक उंचावत असलेल्या स्वप्नीलचे फलक झळकत होते. कावळा नाका ते दसरा चौक मार्गावर आमदार ऋतुराज पाटील यांनी लावलेल्या स्वप्नीलच्या अभिनंदन डिजिटल फलकांनी सर्वांचं लक्ष वेधलं. महाराणी ताराराणी पुतळा, मध्यवर्ती बस स्थानक, व्हीनस कॉर्नर या मार्गावर दुतर्फा स्वागतासाठी आलेल्या शालेय मुलांनी स्वप्नीलवर पुष्पवृष्टी केली. या स्वागत रॅलीमध्ये जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी, पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, जिल्हा क्रीडा अधिकारी निलिमा अडसूळ यांच्यासह विविध क्रीडा संघटनांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, शिवाय शालेय विद्यार्थी हे मोठ्या संख्येने सहभागी झाले. शिस्तबद्धपणे निघालेल्या स्वप्नीलच्या या मिरवणुकीची शिस्तबद्धपणे निघालेल्या स्वप्नीलच्या या मिरवणुकीची दसरा चौक या ठिकाणी सांगता झाली.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.